त्र्यंबकेश्वर तालुका तसं बघायला गेला तर आदिवासी बहुल भाग. या आदिवासी बहुल भागामध्ये आदिवासी बांधवांच्या विविध समस्या, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या, विद्यार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात समस्या, रोजगाराच्या बाबतीत तर बोलायलाच नको. 4 महिने सतत पाऊस पडत असतो. भात शेतीवर जगणारा हा आदिवासी बहुल भाग. या भागामध्ये इच्छाशक्तीच्या जोरावर आपल्या आदिवासी बांधवांसाठी, येथील जनतेसाठी काहीतरी करावं हे नवनिर्माणाचं स्वप्न उराशी बाळगलेला एक तरुण समाजकारणात उतरतो. या बांधवांच्या समस्या जाणून घेतो, त्यावर मार्ग काढण्याचा प्रसंगी व्यवस्थित भिडायचं, आमदार, खासदार, मंत्र्यांपर्यंत या लोकांच्या समस्या पोचवायच्या. आपल्या बांधवांसाठी अंगावर केसेस घेणारा हा तरुण दुसरा तिसरा कोणी नसून समाजकारणामध्ये कार्यरत असणारे काशिनाथ भाऊ पेहरे हे आहेत. आज आपण काशिनाथ भाऊ पेहरे यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. काशिनाथ भाऊ पेहरे हे वयाच्या 20 वर्षांपासून समाजकारणात आणि राजकारणात कार्यरत असून त्यांच्या माध्यमातून आदिवासी बांधवांच्या विविध प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम होत असतं. आणि यामध्ये प्रमुख काम म्हणजे आदिवासी बांधवांच्या पतीपत्नींमध्ये आपापसात जमत नसल्यामुळे घटस्फोट मोठ्या प्रमाणात व्हायचे. या गोष्टीची कुठेतरी सल काशिनाथ भाऊ यांना न्याय होतीच, मात्र त्यासाठी काय करता येईल का या सर्व गोष्टींचा अभ्यास केला. त्यांच्या माध्यमातून जवळपास 80 ते 90 आदिवासी पतीपत्नींचे घटस्फोट थांबले. ते गुण्यागोविंदाने नांदू लागले. आणि त्यानंतर अनेक बलाढ्य शक्तींकडून आदिवासी बांधवांच्या जमिनी बळकवण्याचे काम मोठ्या प्रमाणात त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये सुरू होते. या गोष्टींमध्ये आपल्या बांधवांचा कुठेतरी तोटा होतोय या उद्देशाने काशिनाथ भाऊ यांनी आपल्या बांधवांचे समुपदेशन करत कोणाच्याही दबावाखाली न येता कोणालाही जमिनी देऊ नयेत, तसेच आपल्या मुलाबाळांसाठी जमिनी सुरक्षित ठेवाव्यात याबद्दल आपल्या बांधवांना आश्वासित केले. त्यानंतर कर्मभूमी असलेल्या आपल्या करोली गावामध्ये ग्रामपंचायत सदस्य ते सरपंच असा पल्ला गाठत मोठ्या प्रमाणात विकास कामांचा धडाका सुरू केला. यामध्ये आमदार हिरामनदादा खोसकर यांची साथ मिळत गेली आणि काशिनाथ भाऊ यांच्या कामाचा धडाका सुरू राहिला. काशिनाथ भाऊ हे समाजकारणाबरोबरच सांस्कृतिक कार्यात देखील सहभागी होत असतात. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे तसेच अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्सवात मोठ्या प्रमाणात सहभागी होत नागरिकांबरोबर सांस्कृतिक चळवळीत देखील सहभागी झाले. त्र्यंबकेश्वर तसे म्हटले तर संतांची भूमी. समाजकारणाला अध्यात्माची जोड देत गावागावामधील मंदिरामध्ये जात हरिनामाचा जप करत आपल्यातील अध्यात्मगुण देखील जोपासत आहेत. काशिनाथ भाऊसारख्या तरुणाने त्र्यंबकेश्वर तालुक्यातील छोट्याशा करोली गावापासून केलेली समाजकारणाची सुरुवात ही तशी फार मोठी नव्हती, परंतु आमदार हिरामनदादा खोसकर यांच्या माध्यमातून आपल्या आदिवासी बांधवांचे प्रश्न थेट विधिमंडळात, त्यानंतर मंत्रालयात, त्याचप्रमाणे स्वतः देखील विविध मंत्र्यांची भेट घेत आदिवासी बांधवांचे प्रश्न सोडवले. अशा हरहुन्नरी व्यक्तिमत्वाला खऱ्या अर्थानं आपल्या बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी तसेच काशिनाथ भाऊ यांचे समाजकारणातील, राजकारणातील हात बळकट करण्यासाठी या अंजनेरी गटातील जनतेने एक मोट बांधली.
येत्या काळामध्ये काशीनाथ भाऊ पेहरे हे अंजनेरी गटातून जिल्हा परिषद निवडणुकीत इच्छुक असून संपूर्ण समाजबांधव, त्याचप्रमाणे अंजनेरी गटातील संपूर्ण जनता काशीनाथ भाऊ पेहरे यांच्या पाठीशी उभी असून येणाऱ्या काळात काशीनाथ भाऊ पेहरे जिल्हा परिषदेमध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवल्याशिवाय राहणार नाहीत, असा ठाम विश्वास या ठिकाणची जनता व्यक्त करते आहे. लेखन सचिन शकुंतला पुंडलिक आव्हाड. व्हिडिओ फोटो सौजन्य रामदास शीद.